महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या सिंहाची शेफ्टिंग कापण्याची भाषा आमदार विश्वजीत राणे यांनी केल्यानं मगोच्या नेत्यांनी त्यांच्यावर कडाडून टीका केली विश्वजित राणे यांचे वडील यांनी माध्यमातूनच आपली राजकीय घडवली त्यामुळे विश्वजीत यांनी वापरलेली भाषा ही गोव्याची संस्कृती नाही अशी प्रतिक्रिया या नेत्यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत मांडली नेतोच म्हणून तेका ते अशें म्हटले की पक्षाची शिहची शेपटी तरूण आणि किती करतो पेपरच येला नी गोमतो तरुण गोमंतकानूय म्हाका दिसता तें घेतलां की शेपटी कापतो आणि किती करतो येयला येवळी धाटलो म्हणून हां माझा प्रश्न एकच असा की ह्या पक्षानच तेंचे जे पित्राचे हा हें राजकीय दालन पुढे करून दिलें ह्या पक्षाच्या फाटल्यान जावं या पक्षाच्या जा जा शिवाय शेपटीनच ते ह्या राष्ट्रतेने येयले म्हणून आज इतली जवळ जवळजवळ त्रेचाळीस वर्सांत पण तिची मूळ चलीत कोणी असं मूळ आपले विसरचे न्हू आणि म्हाका दिसना तसले प्रकारचे संस्कार त्यांच्या पिताश्रीन बद्दल केन्ना वायट केट म्हणून वायट दिसता हे कि हे संस्कार नो मगोचे तरी संस्कार पक्षा, मगो पक्षान केन्ना अशी कशी तरेची खिल्ली उडोवना मतभेद झाला आसात पण मतभेद हे आम्ही नेत्या पुरते दवरता किंवा त्या काळा पुरते दवरतात किंवा खक्ष व्हाट अस हे मानता म्हणून आमच्या पक्षाची अशा प्रकारे खिल्ली उडोवप आणि त्या शिव गर्जना करता जाल्यार ती व्हडली दरकाळी मारीत म्हणून भिता अशा प्रकारचे वातावरण तयार करप तशेंच तुम्ही पहिले असे ह्या दिसनी खुबशे लोक बुद्धिवंतच लोक म्हणया की आमचा पक्ष कालवा हे झाला हे हो पक्ष उपटसुंबर किंवा हो पक्ष तर स्वार्थां बरवटला अशे वेगळे वेगळे वीज येतात आणि वाळपई शिवून निवडून हाटा इटलीज हीज मेसेज वातावरण एकदम वाळपई मतदारसंघात इतके फेवरेबल आणि पोषक असं की ते राणे राणे विश्वजित राणे विटल्या लोक वाळपय आणि उजगावचे एरियेचे आणि शिवात जो तो पण हात कपतलो शेपडी कपतलो कान कपतलो ते हातच तेजे बरबाद झाले आसा पहिलीच शिव शिव हो त्या सत्तरींच्या म्हणजे वाळपईच्या रानं समको भोंवतलो आणि सामको थेट म्युनिसिपालिटीन भोंवतलो हेजी खात्री आसा आमकां त्या खातीर सगळ्या लोकांनी कमर कसयल्या की सगळे एक जाऊया आणि विशुई गाडू करा